Maharashtra 18 news, आवाज महाराष्ट्राचा.
वंचित बहुजन आघाडीची जंबो शहर कार्यकारिणी जाहीर. नितीन गवळी शहर अध्यक्ष. वंचित बहुजन आघाडीची पिंपरी चिंचवड शहर कार्यकारिणी जाहीर करण्यात आलेली असून शहर अध्यक्षपदी माजी युवक शहर अध्यक्ष नितीन गवळी यांची निवड झाली. प्रकाश आंबेडकर यांच्या हस्ते गवळी यांच्या गळ्यात मानाचा हार घालून नियुक्ती जाहीर करण्यात आली. या नव्या कार्यकारिणीत अध्यक्ष, कार्याध्यक्ष, 2 महासचिव आणि 14 उपाध्यक्षांसह जंबो कार्यकारिणी घोषित करण्यात आलेली आहे. आगामी पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुकांमध्ये विविध पक्षांचे उमेदवार धनदौलतीच्या बळावर मैदानात उतरणार असल्याने स्वतःसमोर कठीण आव्हान उभं असल्याचं नितीन गवळी यांनी स्पष्ट केलं. आत्ताच माझी निवड झालेली आहे. काही दिवसात आमची बैठक होईल आणि त्यानंतर समोरच्या उमेदवारांच्या लढतीचे गणित स्पष्ट करू, असं नव्यानं घोषित झालेले शहर अध्यक्ष नितीन गवळी यांनी म्हटलेलं आहे.
3 ते 4 वर्षापासून आपण जर बघितलं तर वंचित बहुजन आघाडीला शहर अध्यक्ष नव्हता आणि अखेरकार जे युवकांचे अध्यक्ष होते ते नितीन भाऊ गवळी यांना अखेर शहर अध्यक्षपद जे आहे ते बहाल झालेलं आहे आणि त्यांच्यासोबत आपण बातचीत करणार आहोत. नितीन भाऊ, एकंदरीत तुमची आज शहर अध्यक्ष म्हणून निवड झाली आहे, काय सांगाल?
शहर अध्यक्ष निवड दिली म्हणजे खूप मोठं जबाबदारी बाळासाहेबांनी दिलेली आहे आणि अचानक दिल्यामुळं पूर्वतयारी करायला आम्हाला जमलं नाही. 1 ते 1.5 तासात आम्ही स्मारकावर जमलो. काही दिवसात आम्ही वंचित बहुजन आघाडीची पिंपरी चिंचवड शहराच्या जे इतर राजकीय पक्ष आहेत त्यांना आम्ही ताकद दाखवून देणार आहोत.
एकंदरीत आपण जर बघितलं तर पिंपरी चिंचवड शहरामध्ये बलाढ्य जे आहेत ते पक्ष आहेत, धनवान पक्ष आहेत. एकंदरीत या पक्षांना तुम्ही कसे समोर जाणार?
या पक्षांना समोर जाण्यापेक्षा आमच्या आता आमच्या पाठीमागं जे जनताचं पाठबळ आहे तेच आमची ताकद आहे आणि त्यांच्याच बरोबर आम्ही या बलाढ्य राजकीय पक्षांना उत्तर देऊ, हे आमचे 100% आहे.
येणारं गणित कसं काय?
येणारं गणित आता आम्ही 2 ते 3 दिवसात आम्ही सर्व आमचे आजी माजी सभासद पदाधिकारी यांची मिटिंग होऊन ती राजकीय पुढची वाटचाल आम्ही ठरवू.
निश्चित आपण बघतोय की आज जे आहे ते शहराध्यक्षपद हे झालेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जे बलाढ्य पक्ष आहेत, भाजप असेल, राष्ट्रवादी असेल, यांना कसं तोंड देतील हे आता काळ ठरणार आहे. महाराष्ट्र 18साठी देवा बालके, पिंपरी चिंचवड.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maharashtra 18 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.